आज कल्याणमध्ये शिक्षकांचा मेळावा आणि चर्चासत्र आयोजित केलं होतं. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब या ठिकाणी आले होते. नुकतीच लोकसभेची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने मतदान व्हावं याकरता राज्य शासनाने खास करून शिक्षकांवर आणि शाळांवर जबाबदारी दिली. त्याकरता राज्य शासनाचं पत्रही आलेलं आहे की सुट्टीच्या दिवसामध्ये बरेचसे लोक गावाला जात असतात आणि त्यामध्ये मतदानाची टक्केवारी घटू शकते, म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये मतदान व्हावं, लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा याकरता मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आम्ही लोकांची जनजागृती केली आहे. शिक्षकांचे काही प्रश्न होते त्याविषयी सुद्धा चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी शिक्षकांच्या प्रश्नासाठी जे जे कार्य केलं आहे तेही आम्ही आज या ठिकाणी आणि खासदार डॉ डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी सुद्धा आमच्या शिक्षकांसाठी जे जे कार्य केले ते या चर्चासत्रातून या ठिकाणी सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे. जसं डॉक्टरच्या नावासमोर D R लागला जातो, इंजिनियरच्या नावासमोर ई ई लागला जातो, तसंच शिक्षकांचा मान सन्मान सदैव टिकून राहावा याकरता अनेक असे वाईट अनुभव शिक्षकांना आले होते की एखादा शिक्षक जर गाडीतून कुठेतरी जात असेल तर काहीतरी प्रसंग घडला तर त्याला वेगळ्या भाषेमध्ये ऐकावं लागलं जात होतं. पण त्या गाडीवर जर टी आर शब्द लावला गेला, त्याच्या घराच्या पाठीवर टी आर शब्द लावला गेला तर कुणी जर बाहेरचा व्यक्ती आला त्याच्या लक्षामध्ये येईल या घरामध्ये शिक्षक राहतोय, या गाडीमध्ये शिक्षक बसले आहे, त्याच्याशी बोलताना निश्चितपणे सभ्य पद्धतीमध्ये बोललं जाईल आणि शिक्षकांचा मान सन्मान नेहमीच उंचावला जाईल. याकरता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा करून आणि त्यांनी पुढाकार घेऊन शिक्षकांना हा सिम्बॉल बहाल केला आहे. लवकर त्याचा सिम्बॉलसुद्धा शिक्षण आयुक्तांकडनं आय आचारसंहिता संपल्यानंतर येईल. पण यामुळे आमच्या शिक्षकांना या राज्यामध्ये, या देशामध्ये ताठ मानेने आपलं कार्य करता येईल अशा प्रकारचं कार्य माननीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे.